नमस्कार विद्यार्थी मित्रांनो, आपल्या यूट्यूब चॅनलमध्ये तुमच्या सगळ्यांचं हार्दिक स्वागत आहे. आपण पी वाय क्यू अनालिसिसची सिरीज पाहत आहोत, ज्याच्यामध्ये आपण आज सायन्स जे प्रश्न आहेत, तर मागच्या व्हिडिओमध्ये पण आपण सायन्सचे दोन प्रश्न पाहिलेले होते. आज सुद्धा आपण सायन्सचे जे पुढचे प्रश्न आहेत दोन, तर ते पाहणार आहोत. ठीक आहे. आणि आयोगाच्या प्रश्नांचे अनालिसिस करताना कुठल्याही प्रश्नाचं त्याचं तुम्हाला डिटेलमध्ये अनालिसिस करणं अतिशय गरजेचं आहे. बघा, पहिला प्रश्न बघा, कंबाईन दोन हजार बावीसचा पेपर आहे हा, त्याच्यामधला बायोलॉजीचा भाग आपण घेत आहोत. पहिला प्रश्न बघा, पातळ पडद्याद्वारे प्रकाश डोळ्यामध्ये प्रवेश करतो त्याला डॅश डॅश असं म्हणतात. आता ऑप्शन दिलेला आहे आयरिस, त्यानंतर आहे प्युपिल, रेटिना आणि कॉर्निया. ठीक आहे. सो त्याचं अनालिसिस करताना इथे बघून घ्या, इथे तुम्हाला मानवी डोळा जो आहे तर या मानवी डोळ्याच्या प्रत्येक भागाचं कार्य तुम्हाला माहिती असायला पाहिजे. सगळ्यात पहिला जो बाहेरचा भाग आहे त्याला आपण कॉर्निया असं म्हणतो, ज्याला आपण मराठीत पारपटल म्हणतो. तर एक गोष्ट लक्षात ठेवा, जेव्हा तुम्ही सायन्सच्या कुठल्याही घटकाचा अभ्यास करता त्यावेळेस तुम्हाला त्याच्यातले जे इंग्रजी शब्द आहेत तर त्या इंग्रजी शब्द वाचायचे आणि इंग्रजी शब्दच लक्षात ठेवायचे, कारण मराठी प्रश्नां मराठी शब्द आयोग ज्यावेळेस आपल्याला विचारतं त्यावेळेस आपल्याला कन्फ्युजन होतं आणि त्यामुळे इंग्रजी शब्द आहेत हे प्रयत्न करा की इंग्रजी शब्द तुम्ही लक्षात ठेवा. ओके, सो बघा, पातळ पडद्याद्वारे प्रकाश डोळ्यांमध्ये प्रवेश करतो तर त्याला डॅश डॅश असं म्हणतात. तर इथं हा डोळा दिलेला आहे आणि डोळ्याचे वेगवेगळे जे भाग आहेत तर वेगवेगळे भाग इथे तुम्हाला दिलेले आहेत. ठीक आहे, तर इथं तुम्हाला प्रत्येकाचं कार्य दिलेलं आहे, हे प्रत्येकाचं कार्य बघून घ्या. बघा, पहिला मानवी डोळा आहे. मानवी डोळा त्याचे भाग कुठले कुठले आहेत, तर पहिला आहे त्याचा पारपटल, ज्याला आपण कॉर्निया म्हणतो, ज्याच्यामधून प्रकाश जो आहे या प्रकाश डोळ्यामध्ये प्रवेश करतो आणि प्रकाशाचं अपवर्तन जे आहे ज्याला आपण रिफ्रॅक्शन म्हणतो, तर ते प्रकाशाचं रिफ्रॅक्शन सुद्धा याच भागामध्ये घडून येतं. आणि पुढचा जर प्रश्न आला की प्रकाशाचं अपवर्तन डोळ्यामध्ये खालीलपैकी कुठल्या भागात घडून येतं, तर लक्षात ठेवायचं आहे पारपटल कॉर्निया या भागात घडून येतं. त्यानंतर पुढचा आहे तुमचा इरिस, ज्याला आपण बुबुळ असं म्हणतो. इरिस त्याला बुबुळ म्हणतो, जे की वेगवेगळ्या रंगांचे आपले डोळे असतात. वेगवेगळ्या रंगांचे म्हणजे घारे डोळे म्हणा किंवा काळे डोळे म्हणा. त्यानंतर पुढचा आहे प्युपिल हा भाग, म्हणजे ज्याला आपण डोळ्याची बाहुली असं म्हणतो. ठीक आहे, डोळ्याची बाहुली जी आहे तर तिला प्युपिल असं म्हणतोय. त्यानंतर बुबुळ जे आहे त्याला आपण इरिस असं म्हणतो आणि जो आपला पारपटल आहे या पारपटलला आपण काय म्हणतो, कॉर्निया असं म्हटलेलं आहे. इथं बघा, पातळ पडद्याद्वारे प्रकाश डोळ्यामध्ये प्रवेश करतो त्याला आपण काय म्हटलेलो आहोत, तर कॉर्निया असं म्हटलेलं आहे. बरोबर. इरिस म्हणजे काय होतं आणि पुपिल म्हणजे काय होतं? प्युपिल म्हणजे काय होतं, डोळ्याची बाहुली होती. आणि इरिस म्हणजे काय होतं, काय होतं सांगा.
पुढचा प्रश्न बघा, प्रतिध्वनी तरच ऐकू येतो जर ध्वनीचा स्रोत आणि अडथळा यातलं अंतर डॅश डॅश असेल. किती असायला पाहिजे? आपण आठवी नववीच्या पुस्तकामध्ये बरोबर याचा अभ्यास केलेला आहे, ध्वनी आणि प्रतिध्वनी ज्याला आपण इको म्हणतो, इको. तर तो इको जो आहे हा इको आपल्याला कधी ऐकायला येतो? जेव्हा आपल्यापासून म्हणजे स्रोत आणि अडथळा, म्हणजे आपण जर आवाज देत असू म्हणजे आपण स्रोत झालो आणि पुढचा जो अडथळा आहे हा किती असायला पाहिजे, तर जाऊन येऊन अंतर त्याचं किती असतं चौतीस मीटर. म्हणजे सरळ अंतर जर आपण एका बा एका बाजूचं जर मोजलं तर ते किती असायला पाहिजे, सतरा मीटर असायला पाहिजे किंवा सतरा मीटरपेक्षा जास्त असायला पाहिजे, तरच आपल्याला प्रतिध्वनी जो आहे हा प्रतिध्वनी ऐकायला येतो, बरोबर. मग आता ऑप्शन बघा, सतरा मीटरपेक्षा कमी पाहिजे का? नाही. सतरा मीटर सात मीटरपेक्षा कमी पाहिजे का? नाही. आपल्याला माहिती आहे सतरा सतरा म्हणजे सतरा आणि सतरा इथंच उत्तर असणार आहे, हे ऑप्शन गेले. सतरा मीटरपेक्षा जास्त किंवा सतरा मीटर, बरोबर, म्हणजे सतरा मीटर असायला पाहिजे किंवा त्यापेक्षा जास्त असायला पाहिजे, तरच आपल्याला इको जो आहे हा इको ऐकायला येत असतो. पुढचा प्रश्न बघा, जैविक नायट्रोजन फिक्सेशन दरम्यान डॅश डॅश नायट्रिफाईंग जीवाणू कोणाचं रूपांतर कशामध्ये करतात? आता आपल्याला काय करायचं आहे तर नायट्रोजन फिक्सेशन करायचं आहे, म्हणजे जो नायट्रोजन आहे हवेमधला तर त्याचं काय करायचं आहे, जो की अमोनियाच्या स्वरूपामध्ये असेल किंवा वेगवेगळ्या स्वरूपामध्ये असेल तर तो आपल्याला काय करायचा आहे, रिड्यूस करत न्यायचा आहे, बरोबर. मग आपण जर अमोनियाचं अमोनियाला रिड्यूस करत असू तर ऑप्शनमधून तुम्हाला दोन ऑप्शन इलिमिनेट करता येतील. बघा हे नायट्रेट आहे आणि हा तुमचा अमोनिया आहे, बरोबर. तर आपल्याला नायट्रेटला अमोनियात बनवायचं आहे का अमोनियाला अजून रिड्यूस करायचं आहे, त्यामुळे इथं उलटं झालेलं आहे. इथे सुद्धा पुन्हा आपण कशामध्ये कन्व्हर्जन केलेलं आहे, अमोनियामध्ये कन्व्हर्जन केलेलं आहे, त्यामुळे ते पण चालणार नाही. उत्तर तुमचं असेल एकतर तीन किंवा एकतर चार. मग काय असायला पाहिजे तुमचं उत्तर बघा इथे खाली, नायट्रोजनचं स्थिरीकरण आहे आणि हे जे नायट्रोजनचं स्थिरीकरण आहे तर जे सिम्बायोटिक असोसिएशनमध्ये राहणारे रायझोबियम सारखे जे जीवाणू आहेत ते अमोनियाचं फिक्सेशन करून आणतात. त्यासोबतच जो ॲझॅटोबॅक्टर आहे जो की मातीमध्ये असतो मुक्त स्वरूपामध्ये, तो सुद्धा अमोनियाचं स्थिरीकरण घडवून आणतो, बरोबर. तर त्यांना आपण नायट्रोजन फिक्सेशन बॅक्टेरिया असं म्हणतो. जो वातावरणामधला अमोनिया आहे तर या अमोनियाचं रूपांतर कशामध्ये होत असतं, एन एच फोरचं रूपांतर एन ओ थ्री मध्ये त्याचं रूपांतर होत असतं. आणि त्यामुळे मग आपलं उत्तर काय असायला पाहिजे, एन एच फोर ते एन ओ थ्री, ज्याला आपण म्हणतो अमोनिया टू अमोनिया टू नायट्रेटमध्ये त्याचं रूपांतर जे आहे हे रूपांतर होत असतं. ओके, त्यानंतर <clears throat> हा प्रश्न बघा, आयोगाने हा प्रश्न इतका म्हणजे सॅलॅमेंडर जो आहे हा सॅलॅमेंडर आयोगाचा अतिशय आवडता प्राणी आपण म्हणू शकतो, कारण सॅलॅमेंडरवरती आतापर्यंत आयोगाने खूप वेळा प्रश्न विचारलेला आहे. ठीक आहे, सो सॅलॅमेंडर येतो कुठे, तर सॅलॅमेंडरचं क्लासिफिकेशन तुम्हाला माहिती पाहिजे. सॅलॅमेंडर जो आहे हा सगळ्यात आधी कशामध्ये येतो, अँफिबियन्समध्ये येतो. अँफिबियन्स कुठे येतात तुमचे, कुठे येतात? वर्टिब्रेट्समध्ये येतात. वर्टिब्रेट्स कुठे येतात तुमचे? कॉर्डेटामध्ये येतात. कॉर्डेटा कशामध्ये येतात? तर एक असतात ॲग्नॅथा आणि दुसरे कुठले असतात? ॲग्नॅथा आणि दुसरे कुठले असतात? ग्नॅथोस्टोमॅटा, बरोबर. ॲग्नॅथा म्हणजे काय? ज्याला हनुवटी नाही ते, आणि इथं तुमचा ग्नॅथोस्टोमॅटा ज्यांना की हनुवटी आहे ते. मग आपण तिथं कोणाकोणाला घेतो? माशांना घेतो, माणसं आहेत, प्राणी आहेत, मोठे प्राणी, तर त्यांना आपण त्या ग्नॅथोस्टोमॅटामध्ये घेतो, बरोबर. त्याच्यामधला एक भाग तुमचा वर्टिब्रेट, हम्म त्या वर्टिब्रेट मधला आणखीन खालचा भाग कुठला? तर अँफिबियन्स. अँफिबियन्स मध्ये तुमचा आहे युराडेला. अँफिबियन्स मध्ये कोण आहे तुमचा? युराडेला. मराठीत लिहिते एक मिनिट. अँफिबियन्स म्हणजे उभयचर, आणि या उभयचर मध्ये कोण आहे? युराडेला आहे. आणि या युराडेलाच्या आतमध्ये तुमचा जो सॅलामेंडर आहे हा सॅलामेंडर आहे, त्याच्यामध्ये त्या गटामध्ये येतो तो. कुठल्या गटामध्ये? युराडेला या गटामध्ये येतो. मग इथं तुम्हाला काय विचारलेलं आहे? पहिल्यांदा प्रश्न वाचा बघा. खालीलपैकी कोणता प्राणी किंवा प्राण्यांचा समूह हे सरपटणारे प्राणी या गटामध्ये मोडतो? आता एलिमिनेशन करा, सोप्पा आहे एकदम. सॅलामेंडर आयोगाने खूप वेळा विचारलेला आहे, त्यामुळे आयोगाला इतकं तर माहिती आहे की सॅलामेंडर असू दे किंवा हा तुमचा बेडूक असू दे, हा सरपटत नाही, हे दोघं उभयचर आहेत. किंवा तुम्हाला सॅलामेंडर माहितीच नाही किंवा तुम्ही पीवायक्यू वाचलेलं नाही, तर तुम्हाला हे माहित नाही की सॅलामेंडर उभयचर गटात येतो. त्यामुळे इथं तुम्ही बेडूक एलिमिनेट करा. पहिल्या गटात तुम्ही बेडूक एलिमिनेट करा. आता इथं राहिला आणि इथं राहिला, पुन्हा इथं एलिमिनेशनसाठी दिलेला आहे सॅलामेंडर, कारण सॅलामेंडर जो आहे हा उभयचर गटामध्ये येतो, हे आपल्याला पीवायक्यूचं अनालिसिस केल्यावर कळतं. आणि त्यामुळे हा जर गट गेला तर मग राहिलेला एकच गट आहे, तो आहे ऑप्शन क्रमांक दोन, ऑप्शन क्रमांक दोन. सो यासाठी पीवायक्यूचं अनालिसिस अतिशय महत्त्वाचं आहे. आणि हे जे पीवायक्यूचं अनालिसिस आहे, ही आपली जी बॅच आहे combine P Y Q analysis, याच्यामध्ये आपण आयोगाच्या आत्तापर्यंत झालेल्या अठरा प्रश्नपत्रिका अठरा प्रश्नपत्रिकांचं अनालिसिस आपण त्याच्यामध्ये कव्हर केलेलं आहे. सायन्सच्या सगळ्या प्रश्नांसहित आपण ते त्याच्यामध्ये कंप्लीट केलेलं आहे. जी सिरीज आपण ही आता सुरू केलेली आहे ती त्याचाच एक भाग आहे. ठीक आहे, थांबूया आपण इथे.